श्री स्वामी समर्थ. आज आपली अश्विन महिन्यातली अष्टमी सुरू होत आहे आणि अष्टमी त्या अमावस्यापर्यंत आपण लक्ष्मीपूजनासाठी आपल्या घरात अखंड लक्ष्मी येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी व ती लक्ष्मी अखंड टिकून राहण्यासाठी एक विशेष सेवा आपण करणार आहोत. तर आज अष्टमीच्या दिवशी प्रथम आपण लक्ष्मीचं घरामध्ये आमंत्रण करण्याच्या आधी अलक्ष्मी निवारण केलं पाहिजे. तर आपल्या घरामधली सर्वप्रथम तुम्ही जाळे जळमटे सगळं स्वच्छ करून घ्या. तुमचे काही जे काही कपडे, चादर, बेडशीट ते स्वच्छ करून घ्या. तसंच तुम्ही आज घरामध्ये जे काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, भांडी असतील तर ती बाहेर काढून टाका. घरातील भांड्यांची स्वच्छता करा दिवाळीचे पदार्थ सुरू करण्याआधी. आणि अशा पद्धतीने पूर्ण घर, घराच्या आजूबाजूचा परिसर, बाग असेल तर बागेमधली सगळी स्वच्छता करून घ्या. आणि अलक्ष्मीचं पूर्णपणे निवारण झाल्यानंतर आपण लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रण देणार आहोत. तर सर्व स्वच्छता झाल्यानंतर तुम्ही घरामध्ये गोमूत्र आणि हळदीने शिंपण करू शकता, जेणेकरून घरातल्या नकारात्मक वस्तू, नकारात्मक काही ज्या आपली ऊर्जा असते, नकारात्मक स्पंदनं असतात त्यांचं निराकरण होतं. कारण गोमूत्र हे गाईचं अत्यंत पवित्र मानलं जातं व त्याच्यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि हळद ही सुद्धा खूप पवित्र मानली जाते. म्हणून आज तुम्ही गोमूत्र आणि हळदीने घरभर शिंपून घ्या. तसंच तुमची काही बाग असेल, शेती असेल, घराच्या आजूबाजूचा काही परिसर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ह्या गोमूत्राने आणि हळदीने शिंपून घेतलं पाहिजे. तसेच आज तुमच्या घरामध्ये जी उदबत्तीची रक्षा असते वाटीमध्ये, ती रक्षा आणि पांढरी मोहरी या हातामध्ये घेऊन तुम्ही 11 वेळा काळभैरवाष्टक म्हणून त्या मोहऱ्या आणि त्या भस्माचं आपल्या घराच्या चौबाजूला तुम्ही त्या पसरल्या पाहिजेत, जेणेकरून कुठलीही भूत प्रेत बाधा, करणी बाधा किंवा बाहेरच्या वाईट शक्ती यांच्यापासून आपल्या वास्तूचं संरक्षण होतं. अशा पद्धतीने तुम्ही अलक्ष्मीचं आज निवारण करावं आणि त्याच्यानंतर आज तुम्ही घरातील पहिली अष्टमीची कुलदेवतेची कुलदेवीची सेवा सुरू केली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही आधी तुमच्या घरामध्ये जो कुलदेवीचा टाक आहे, तुमची जी शास्त्रधर्माप्रमाणे कुलदेवी आहे, तुळजाभवानी माता किंवा माहेश्वरी देवी किंवा सप्तशृंगी किंवा महालक्ष्मी, तर ह्यांच्यापैकी जी तुमची देवी आहे त्या देवीचा तुम्ही टाक करून घ्या व त्या टाकावरती आज 16 वेळा श्रीसुक्ताचा अभिषेक करा. आजपासून ही लक्ष्मी पूजनाची सेवा तुम्ही सुरू करायची आहे, ती अमावस्येपर्यंत तुम्हाला करायची आहे. रोज मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगवेगळ्या सेवा सांगणार आहे, तरी आज पहिला दिवस आहे, तुम्ही आजपासून या सेवेला नक्की सुरुवात करू शकता. तर 16 वेळा तुम्ही आज श्रीसुक्ताचा अभिषेक तुमच्या कुलदेवीच्या टाकावर करा. हे पाणी तुम्ही घरभर शिंपडू शकता. तसंच तुम्ही हे पाणी घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून द्या, जे आजारी व्यक्ती त्यांना द्या, त्याच्यामुळे आजाराचे सुद्धा निर्मूलन होईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही आज अष्टमीपासून जर लक्ष्मीची सेवा सुरू केली तर तुमच्या घरामध्ये चांगली लक्ष्मी प्राप्ती होईल, नोकरी मिळेल, धनलाभ होतील, तसेच अलक्ष्मी बाहेर निघून जाईल, आजार पण निघून जातील, आरोग्य मिळेल. आणि म्हणून आजपासून ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा तुम्ही नक्की सुरू करा. तुम्हाला याच्यामध्ये जर काही डाऊट येत असतील किंवा तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की लिहा. तुमचे काही चांगले अनुभव असतील तर ते पण तुम्ही नक्की तिथे लिहू शकता. श्री स्वामी समर्थ.